बोला, झाले का जेवण गिवण मित्रांनो? बोला, काय चाललं? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं सांगा. हळद सांगा कशी आहे काय? बोला. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती 8 जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला, बघा हळद कशी सांगा मला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी. बोला शेतकरी मित्रांनो.
लाईक करा, सांगा हळद कशी वाटली कशी नाही, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. वरती 10 जण आलेले. लाईक करा सर्वांनी. मराठीत कमेंट करा भाऊ, मराठीत. आम्हाला इंग्रजी समजत नाही का नाही. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती 6 नंबर आलेले. जेवण झालं का? बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. <clears throat> बोला शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या आम्हाला. कुठून बघता लाईव्ह काय? बोला. हरिओम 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 हरिओम. बोला. बोला बोला मित्रांनो बोला.
काय चाललं काय नाही सांगा. बघा आमची सोयाबीन कशी आहे कमेंटमध्ये. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा मित्रांनो. शेतकरी मित्रांना बोला दोन शब्द, असं काही मार्गदर्शन तुम्हाला आम्ही सांगतो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन नवीन असेल तर बोला. लाईक करायला अजिबात विसरू नका. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा.